मे अखेर सोलापूर जिल्हा परिषदेच्या शाळांमधील दोनशे बत्तीस जण सेवानिवृत्त होणार आहेत. त्यात उपशिक्षक, शिक्षक, मुख्याध्यापक, विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुखांचा समावेश आहे. सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची तालुकानिहाय यादी जिल्हा परिषदेने तयार केली आहे. मे अखेर राज्यातील अंदाजे पाच हजारांवर शिक्षक निवृत्त होतील. सोलापूरसह राज्यातील जिल्हा परिषदांच्या शाळांमधील सत्तर टक्के शिक्षकांची पदभरती सुरू आहे. सर्व जिल्हा परिषदांनी पवित्र पोर्टलवर रिक्त पदांच्या जाहिराती अपलोड केल्या असून आता दोन तीन दिवसात प्राधान्यक्रम भरण्याची प्रक्रिया सुरू होईल. राज्यातील जिल्हा परिषदांच्या शाळांना या टप्प्यातील भरतीतून जवळपास तेरा हजार शिक्षक मिळणार आहेत. दरम्यान एकतीस मे पर्यंत सोलापूर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातील दोनशे बत्तीस जण सेवानिवृत्त होणार असून त्यात उपशिक्षक, शिक्षक, मुख्याध्यापकांसह केंद्रप्रमुख, विस्तार अधिकाऱ्यांचाही समावेश आहे. सोलापूरसह राज्यातील जिल्हा परिषदांमधील ही संख्या पाच ते साडेपाच हजारांपर्यंत आहे. त्यामुळे जून जुलै महिन्यात शिक्षक भरतीचा दुसरा मोठा टप्पा जाहीर होऊ शकतो, अशी आशा तरुण तरुणींना लागली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.